भगुर ते पुणे बस सेवा पूर्ववत सुरू. देवळाली कॅम्प प्रमोद रहाणे. भगुर ते पुणे ही बस सेवा मंगळवार दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून पूर्ववत सुरू करण्यात आली आहे. बारा बुलेतेदार अठरा पगड जाती संघटनेचे सामाजिक कार्यकर्ते कैलास भोर यांच्या पाठपुराव्यामुळे ही बस सेवा पूर्ववत सुरू करण्यात आली आहे. कोरोना काळात बंद करण्यात आलेली ही लांब पल्ल्याची एकमेव बस सेवा चार वर्षांनी पूर्ववत सुरू असल्याने प्रवाशांनी आनंद व्यक्त करून संबंधितांना धन्यवाद दिला आहे. एस टीचे विभाग नियंत्रण करून सिया सिन्नर आगार व्यवस्थापक हेमंत नेरकर, वाहतूक नियंत्रक भरत शेळके, जयंत चोपडे, सहाय्यक वाहतूक नियंत्रक अण्णा पवार, भगुर बस स्थानकाचे वाहतूक नियंत्रक हिराराम खोलमकर, एस आर बोकड यांनी भगुर यांच्या मागणीची सकारात्मक दखल घेऊन ही बस सेवा पुन्हा सुरू केली आहे. मंगळवारी सकाळी साडेसात वाजता भगुर स्थानकावर भगुर पुणे बस सेवा शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी बसला पुष्पहार अर्पण करून बसचे पूजन करण्यात आले. बस चालक योगेश सहाणे, वाहक व्ही के घटे यांच्या याप्रसंगी सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन कैलास भोर यांनी केले. कार्यक्रमास नाशिक जिल्हा न्यायालयाचे सेवानिवृत्त प्रबंधक अनिल रहाणे, प्राचार्य डॉक्टर मृत्युंजय कापसे, सामाजिक कार्यकर्ते नरेंद्र वारके, सुभाष राजगुरू, मंगेश मरकट, राजेंद्र बलकवडे, समाधान धात्रक, नंदू बेलकर, शिवाजी गायकवाड, काशीनाथ कुंडारिया तसेच एस टीचे कर्मचारी, प्रवासी यावेळी उपस्थित होते. पहिल्याच दिवशी भगुर येथून पंधरा प्रवासी थेट पुण्याला रवाना झाले. रोज सकाळी साडेसात वाजता सिन्नर आगाराची बस भगुरहून निघेल. नाशिक रोड, सिन्नर, संगमनेर, आळेफाटा, नारायणगाव, खेड, मंचर, शिवाजीनगर मार्गे वाकडेवाडी पुणे येथे दुपारी दीड वाजेला पोहोचेल. एस टीच्या सर्व सवलतींचा लाभ या बसने प्रवास करणाऱ्या प्रवाशांना मिळणार आहे. जास्तीत जास्त प्रवाशांनी भगुर ते पुणे बससेवेचा लाभ घ्यावा असे आवाहन एस टीच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी केले आहे. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी प्रमोद रहाणे, देवळाली कॅम्प. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायच्या मिळतील.